मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीच्या pikvima योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला या वर्षी पीक विम्याचा क्लेम करावा लागणार आहे की नाही, त्याचबरोबर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे का, किती मिळणार आहे आणि कशा पद्धतीने या वर्षीचा गमक आणि गणित असणार आहे, याच्यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षीची pikvima योजना जी होती त्याच्यामध्ये चार ट्रिगर होते. पीक कापणी प्रयोग आधारित जी सध्या सरकारनं ठेवलं, एकमेव जे केंद्र सरकारचं होतं. त्याच्यानंतर सध्या जे महापूर आलाय, महाप्रलय आलाय, शेतकऱ्यांच्या नाकातोंडात पाणी गेलेलं आहे, होत्याचं नव्हतं झालेलं आहे, अक्षरशः जेवणाची सुद्धा भ्रांत झाली आहे, जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण आलेले आहे, जमिनी खरडून गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला उभं करणारं ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या माध्यमातून आता शेतकऱ्याला तीन ते चार हजार कोटी रुपये मिळू शकले असते, परंतु ते ट्रिगर आता का-, काढून टाकलेले आहे. त्याच्यानंतर अं, अं, काढणी पश्चात नुकसान, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती आणि पेरणीपूर्व पेरणी न होऊ शकणे, हे जे ट्रिगर होते ते काढून टाकलेले आहेत. हे का काढलेले आहेत तर जवळपास लाडकी बहीण योजना आणली, भीकमाग्या योजना सरकारने ज्या वाटल्या आणि त्याच्यामुळं काय झालं की राज्याच्या तिजोरीवर ताण आला, राज्याच्या, अं, बजेटमध्ये तूट आली आणि त्याच्यामुळं पैसा कुठं कुठं वाचवायचा. तर मग हे जे, हे जे ट्रिगर आहेत, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, काढणी पश्चात नुकसान असेल, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती असेल, तर हे ट्रिगर राज्यानंच दिलेले आहेत, हे ट्रिगर केंद्रानं दिलेले नाहीत, हे ट्रिगर राज्य सरकारनंच दिले होते आणि या ट्रिगरचा आदर्श इतर राज्यांनी घेतला होता आणि काही राज्यांनी हे सुरू ठेवलेले आहेत. पण आपले राज्य आर्थिक दिवाळखोरीकडे त्या ठिकाणी निघालं, त्याच्यामुळं आपल्या सरकारनं ते पाच हजार कोटी वाचवायसाठी हे ट्रिगर काढून टाकले आणि ते ट्रिगर काढल्यामुळं आता जे तुमचं प्रचंड नुकसान झालंय याच्यामध्ये तुम्हाला लाख लाख दोन दोन लाख रुपये नुसतं स्थानिक नैसर्गिक आपत्ती पोटी या ट्रिगर पोटी नुकसान भरपाई पीक विम्याची मिळाली असती, ती आता तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्हाला आता काय मिळणार, तर तुम्हाला एकच प्रयोग आहे, एकच ट्रिगर आहे, त्याचं म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. तर हा याचं काय असतं माहिती आहे का, सरासरी मागचे पाच ते सात वर्षाचं उत्पादन काढलं जातं आणि त्या उत्पादनाच्या तीस टक्क्यापेक्षा अधिक जर तुमचं नुकसान असेल किंवा उत्पादन कमी आलं असेल तर तेवढ्या गोष्टीचं बनतो क्लेम. तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, समजा तुम्ही कापूस उत्पादक आहात, सोयाबीन उत्पादक आहात, तर फॉर एक्झाम्पल तर तुम्हाला दरवर्षी मागच्या पाच वर्षात दरवर्षी दहा क्विंटल सोयाबीन होत होती किंवा मागच्या पाच वर्षात दरवर्षी तुम्हाला दहा क्विंटल कापूस एकरी होत होता, परंतु यावर्षी ग्रामविकास विभाग, महसूल विभाग आणि कृषी विभाग आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून जे रँडमली सर्वे झाला पीक कापणी प्रयोग आधाराचा, तर त्याच्यामध्ये जर तुमचं चार क्विंटल कमी आलंय, सहाच क्विंटल आलं, तर मग तुम्हाला उर्वरित चार क्विंटल जे कमी आलंय त्या चार क्विंटलचा क्लेम बनल आणि तो तुमच्या खात्यामध्ये येईल. आणि हे सगळं तुमच्या मंडळामध्ये होईल, आता वैयक्तिक होणार नाही. कसं होईल? मंडळामध्ये. तुमच्या मंडळामध्ये जर सरसगट नुकसान झालेलं असेल आणि तुमच्या मंडळाची त्या ठिकाणी दरवर्षीच्या मागच्या पाच वर्षाच्या सरासरीपेक्षा यावर्षी कमी उत्पादन आलं असेल, मग जे कमी आलं असेल तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के जेवढं कमी आलं असेल तेवढ्याचा बनेल क्लेम आणि तेवढं तुमच्या खात्यावर येईल. म्हणून तुम्हाला यावर्षी ना तक्रार करायची गरज ना काहीच करायची गरज. यावर्षी फक्त तुम्हाला एकच गोष्ट करणं गरजेची होती, ती म्हणजे जी तारीख दिली होती पीक विमा भरण्याची त्या तारखेच्या आत तुम्ही तुमचा पीक विमा भरणं गरजेचा होता. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल त्या त्या शेतकऱ्यांच्या मंडळाचा रॅन्डम सर्वे होईल, पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई नोंदवल्या जाईल, सरासरी मागच्या पाच वर्षाच्या तुलनेत किती उत्पादनामध्ये घट आहे तितक्याचा क्लेम तयार होईल आणि सरसकट तितका पैसा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जाईल. परंतु तफावत मी तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर पोटी शेतकऱ्यांना सत्तावीसशे कोटी रुपये मिळाले होते आणि आता सध्या जो सरकारने ट्रिगर ठेवलेला आहे जो पीक कापणी प्रयोग आधारित आहे याच्या माध्यमातून फक्त अठरा कोटी रुपये मिळालेले होते. आता अठराचे शंभर होतील, किती होणार आहे? आणि मग ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटल्या जातील. म्हणून राज्य सरकारनं लाडकी बहीण किंवा इतर ज्या योजना आहेत ते फालतू चोचले निवडणुकांसाठीचे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या हक्काचे स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे पाच हजार कोटी रुपये वाचवले आणि ते वाचवल्यामुळं सध्या आता एस डी आर एफच्या माध्यमातून राज्य सरकारलाही त्याचा फटका बसतो आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्ती नावाचं ट्रिगर नसल्यामुळं त्याला सुद्धा लाख लाख दोन दोन लाख रुपये हेक्टरी मिळणार होते, ते मिळणार नाहीयेत. त्याच्यामध्ये पण अजून एक गोष्ट आहे की तुम्हाला जी एनडीआरएफ एसडीआरएफ ची मदत भेटतीये ती मदत तुमच्या पीक विम्याच्या पीक कापणी प्रयोग आधारातून वजा केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला उर्वरित पैसे दिले जाणार आहे. अशा पद्धतीची या वर्षीची पीक विमा योजना आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला असेल त्या त्या शेतकऱ्यांचा जो पीक कापणी प्रयोगाचा सर्वे होईल त्याच्यामध्ये त्यांच्या सरासरी उंबरठा उत्पन्नामध्ये किती घट आली तितक्या घटीचा क्लेम तयार होईल आणि तसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये समांतर पैसे टाकण्यात येतील. अशा पद्धतीची नवी पीक विमा योजना याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच क्लिष्ट बाबी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.